हाय गाईज, नमस्कार. माझं नाव प्रतिभा. तर मी आले आज थम्सअपच्या बागामध्ये. तर मी एका शेतकऱ्याकडे आलेली आहे. हे येवल्याच्या आसपासच आहे हे गाव. तर बघा यांच्या याला किती सुंदर द्राक्षे. <laughs> मस्त वाटतं. असं पूर्ण बाग यांचा एवढा गच्च भरलेला आहे, असं छान वाटतं. तर हा आहे थम्सअप. तर आणखी तरी पण पंधरा दिवसाच्या आसपास हा बाग जाईल, एखाद्या वेळेस कंप्लीट होईल पंधरा दिवसामध्ये हा बाग. तर खूप छान फुगवण झाली द्राक्षाची. हा यंदा शेतकऱ्याकडं जास्त द्राक्षे नाही आहे, पण ह्या शेतकऱ्याकडं खूप छान बाग आलेला आहे. यांच्याकडं तीन चार व्हरायटी आहे. यांच्याकडं तीन चार व्हरायटी आहे. हा थम्सन आहे, दुसरं एक सोनाका आहे त्या साईडला, एक बुलेट आहे आणि एक माणिक चमन, असे चार व्हरायटी आहे. आता मी तिकडला बाग तर पाहून आले, पण व्हिडिओ नाही बनवला, पण ह्याच्यात मी व्हिडिओ बनवला. तर बघा, <laughs> असं ह्या द्राक्षांना पाहिलं ना असं वाटतं घ्यायला पाहिजे आणि खायला पाहिजे, पण अजून शुगर उतर ते वाटतं. तर आपले समजा ज्या पण शेतकऱ्यांनी डॉक्टर लावलेले असताना त्यांच्या बागाला रिझल्ट राहतो. कारण मी जेव्हा बी सरसोबत व्हिजिटला येते ना, तर प्रत्येक बागामध्ये रिझल्ट आहे शंभर टक्के. आणि घरी करता त्याचं नाही सांगता येणार. पहिले लोक करायचे पण जुने लोक घरी, पण त्यांची काही टेक्निक वेगळी असेल. पण जे डॉक्टर प्रॉपर याच्यावर द्राक्षाचे डॉक्टर असतात ते प्रॉपर माणसासारखी ट्रीटमेंट देतात द्राक्षाला पण. तर ते द्राक्षे वेगळेच हे बघा, एकदम छान वाटतं. आणि हे घड बघा, काय घड आहे सॉलिड, काय घड आहे बघा. अख्ख्या बागात असे घडं दिसतं मस्त मस्त, एवढे मोठे मोठे मस्त. काय काय तर खूपच मोठे बाग घड आहेत.
डोक्याला ताण वाढतो. आजार व्हायच्या अगोदर जर इलाज होऊन गेला ना, टेन्शन नाही राहत.
हे बघा किती सुंदर घड आहे ना. <laughs> काही घड एक किलोच्या आसपास घड आहेत, खूप मोठे मोठे घड आहेत.
मग आपलं कॉन्टॅक्ट आधी.
तर हे पूर्ण हा झाल्यानंतर, तयार झाल्यानंतर हा नाही म्हणलं तरी तीन पावशेरला अर्धा किलो अर्धा किलो जाईल तो. काही काही किलोच्या आसपास पण घड आहेत, एवढे मोठाले घड आहेत. जसं जसं आपण मी पुढं पुढं चालेल तसे तसं बाग इतका सुंदर आहे. नाही बघा इकडं तर पाही किती गच्च भरलेलं आहे मस्त.
हे बघा, काय सुंदर दिसतंय, काय सुंदर वाटतंय ना. हा बघ, हे बघा, हे बघ द्राक्षे.
मशीन आणलं.
तर मी आहे ना डॉक्टरच्या तरफ नाही, पण मी माझ्या ह्याने सांगन की खरंच बागाला डॉक्टर लावी जा, कारण आपली फी जाते पण आपल्याला परफेक्ट मार्गदर्शन भेटतं आणि बाग एकदम सुंदर होतं. तर डॉक्टर लावायलाच पाहिजे. जशी माणसाला डॉक्टरची गरज असते ना, तशीच बागाला पण माणसाची गरज आहेच आहे. आत्ताच्या काळात आहेच आहे. काय मोसम कधी काय चेंज होईन काय होईन ना ते सांगता येत नाही. तर हा बाग इतका सुंदर वाटला मला. त्या साईडला त्या साईडला सोनाका आहे. हे बघा, हे घडं तर किती मोठे मोठे. हे बघा, हे बघा, हे बघा किती सुंदर घड आहे. काय काय काही काही घडं जर पाहिले ना, असं माणसाचं मन इतकं प्रसन्न वाटतं ना. हे बघा त्या साईडला बघा किती सुंदर घड आहे. तर त्यासाठीच सांगते मी, जसं माणसाला डॉक्टरची गरज असते ना, माणसाच्या शरीरात काय कमी काय जास्त आहे ते कळतं ना, तर ते द्राक्षाच्या बाबतीत बी असंच आहे की द्राक्षाला पण काय गरज आहे काय गरज नाही.
नाही येणार मारा. या पुढं, नाही पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. हां, जाऊ दे अजून थोडं, काय अडचण नाही.
तर चला मी आजचा माझा ब्लॉग इथंच ठेव संपवते. पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवन की द्राक्ष बागाचीच माहिती दाखवू
इकडं पहा फक्त. फुल मारा. नाही लागणार.
आणि हेच सांगाल की बागाला पण माणसासारखीच डॉक्टरची गरज आहे म्हणून.
नाही नाही नाही, मारा फुल. नाही, वरती काही संबंध नाही राहिला. बस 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 बस, मारा.
<laughs> बाय.